तुम्ही बोला ना सर.
नाही, ये- येत्या काळामध्ये जर
विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सभागृहात आहेत आणि दोन्ही समाजांच्या विषयी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी ज्या चर्चा केलेल्या आहेत, त्यांना काय आश्वासनं दिलेले आहेत, हे या दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांना अवगत करणं, विरोधी पक्षाला विश्वासात घेणं अशी प्रक्रिया यापूर्वी व्हायला पाहिजे होती. एकदम सर्वपक्षीय बैठक बोलवत असताना किमान ते बोलवताना त्याची पार्श्वभूमी तरी विरोधी पक्ष नेत्यांना कळवणं आवश्यक होतं, अशी आमची अपेक्षा होती. आता सरकार निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे, त्याबद्दल कोणाचाही वाद नाही. त्यांनी दोन्ही बाजूशी जी चर्चा केली त्या अनुषंगाने त्यांनी काय निर्णय घ्यायचा हे विरोधी पक्षाला चर्चा करून विश्वासात घेऊन केलं असतं तर अधिक बरं होईल. आज त्यांनी बैठक बोलवलेली आहे, त्याची चर्चा काल बैठक होती पण काल काही ती होऊ शकली नाही म्हणून आज पुढे ढकलण्यात आली. पण अशा बैठकीचं मूळ सूत्र काय आहे, कोणती त्याची पार्श्वभूमी आहे, कारण यापूर्वी अशी बैठक झाली त्यावेळी आम्ही आमच्या सगळ्यांच्या भूमिका त्यावेळी व्यक्त केलेल्या आहेत आणि त्यामुळं पुन्हा त्याच तिथेच नक्की त्याच्यानंतर काय प्रगती झाली, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही बाजूला काय चर्चा केल्या, कोणती आश्वासनं दिली याची माहिती जर यापूर्वी मिळाली असती तर त्या बाबतीत अधिक चर्चेत आम्हाला सहभागी होऊन त्यांना निर्णय घेण्यासाठी मदत करता आली असती. तशी घटना गोष्ट झाली नाही आणि म्हणून सर्व विरोधी पक्षांनी या बाबतीत सरकार आम्हाला विरोधी विश्वासात घेईल अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
केवळ दोन समाजातील जे आंदोलक आहेत त्यांना शांत बसवण्यासाठी अशा प्रकारचे सर्वपक्षीय बैठकी लावल्या जात आहेत आणि वेळ काढून धोरण अवलंबलं जात आहे असं वाटतं.
नाही, आम्हाला त्याच्यावर कोणतंही भाष्य करायचं नाहीये. हा प्रश्न सुटला पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि त्यामुळं याच्यामध्ये समाजात अ,